हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांना चांगला जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करते. तर इथं बघू शकताय, आज आहे गुरुवार आणि होळी पौर्णिमा सगळं आहे. तर त्यानिमित्तानं मी आज इथं हळदीचं लेपन करते उंबरठ्यावरती. आणि त्या अगोदर मी इथं हळदीनं दरवाजावरती म्हणजे स्वस्तिक काढून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी उंबरठा जो आहे तर तो धुवून घेतला होता अगोदर पाण्याने स्वच्छ. आणि त्याच्यानंतर मी हळदीचं इथे लेपन करते. बघू शकता किती पिवळं जर दिसते, पण काय होतंय ते परवा पाठीमागं एका दिवशी केलं होतं ते लाल झालं होतं, त्याचंच थोडंसं राहिलेलं वाटते कोणत्या तरी साईडला. मग मी ज्या वेळेला हात फिरवला त्यामुळं आता इथे सगळीकडं लालच होणार आहे. तर हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि आता हे सुकवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सुकल्याच्या नंतर इथं आपण सुकल्यावर रांगोळी वगैरे काढून घेणार आहोत. तर गुरुवारी वगैरे मंगळवारी हळदीचं लेपन करावं असं म्हणतात. तर त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तेव्हा पौर्णिमा, अमावस्या, गुरुवार हळदीचं लेपन करत चला. तर काही माहिती हवी असल्यावर थोडीफार मला पण तुम्ही विचारू शकता. आणि तुम्ही नसेल तर तुम्ही यूट्यूबला अजून जे यूट्यूबर आहेत भरपूर छान छान, तर त्यांचेसुद्धा व्हिडिओज तुम्ही पाहू शकताय. तर घरामध्ये हे हळदीचं लेपन उंबरठ्यावरती केल्याच्यानंतर एक खूप छान अशी पॉझिटिव्हिटी येत असते. आणि रांगोळी वगैरे इथे मी काढून घेते स्वास्तिक आणि पावलं. तर तुमच्याकडे छापा असेल तर छापानंसुद्धा काढून घेऊ शकता हे रांगोळी. त्याच्यानंतर मी इथे पूजा करून घेते, हळदी कुंकू अक्षदा वाहून घेते आणि रांगोळीवरती पण आणि उंबरठ्याला पण. त्याच्यानंतर फुलं वगैरे वाहून घ्यायची आहेत. आणि आज जो आहे तर तो पौर्णिमा होळी असल्यामुळे इथं मी दिवा लावून घेणार आहे अशा प्रकारे आता. आणि त्या दिव्याच्या अगोदर मी दिव्याचीसुद्धा इथे मी पूजा करून घेते. तर याच्या अगोदरचा जो vlog आपण बनवला होता स्वामी चरित्र सारामृतचे पारायण, तर त्यालासुद्धा खूप छान असा तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. तर आज होळी असल्यामुळे इथं गुलाल आहे, तर उंबरठ्यावरती थोडासा गुलाल वगैरे टाकून दरवाजाला मी इथं गुलालसुद्धा लावून घेते आहे. तर बघू शकताय. तर होळीचा आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे. उंबरठ्याचं पूजन वगैरे झाल्याच्या नंतर आता आपण इथं स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आहे. तर सर्वांना होळीच्या शुभेच्छा. हे बघा, स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे दरवाजावरती मी. आणि ते स्वस्तिक जे आहे तर ते हळदीनेच काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर पूर्ण रांगोळी वगैरे होईपर्यंत पूर्ण हळदीचं लेपन जे आहे तर ते पिवळंच हे लाल पडलेलं आहे. त्याच्यानंतर इकडं स्वयंपाकाची तयारी, पापड वगैरे तळलेले आहेत. आणि इकडं बघा स्वयंपाकाला आमच्याकडं स्वयंपाकी भरपूर आहेत, त्यामुळं स्वयंपाकाला वेळ लागत नाही. सगळ्यांना स्वयंपाकाला फक्त पुरण तेवढं वाटायचं असतं. तर एकामागे एक चढावड लागलेली आहे पुरण वाटायसाठी फक्त. आणि ते पूर्ण पण करायचं नसतं, पण बसायचं फक्त असतं पुरण वाटायसाठी. दरवेळेला असंच असतं, मी करू का तू करू, प्रत्येकाचं थोडंसं करणार. आणि हे बघा, एकाचं झालं की एक बारी <laughs> लागली इथं. आणि पुरण वाटण्यापेक्षा जास्त साईडला सांडलेलंच दिसणार आहे तुम्हाला, कारण हे बघा आता इथं झालेला आहे पुरणाचा स्वयंपाक. आणि आता इथे देवाचा नैवेद्य मी काढून घेतलेला आहे. छोट्याशा प्लेटमध्ये देवाचा नैवेद्य कायम असतो, छोट्या छोट्या वाट्या वगैरे असाच असतो आमचा नैवेद्य म्हणजे देवाला. तर आता इथे देवाचा नैवेद्य काढून घेतला, देवाला आता नैवेद्य दाखवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर होळी पण पेटवायची आहे. आता इथे घरातल्या देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर होळी पेटवून होळीला पण नैवेद्य दाखवायचा, नंतर जेवणं करायचे आहेत. तर साधा एकदम स्वयंपाक पुरणपोळीचा केलेला आहे, पापड भजी भात. तर बघू शकताय अशा प्रकारे आता आजचा होळीचा जो आहे तर तो ब्लॉग आहे फक्त होळीवरती. तर होळी म्हणजे काय, तर होलिका दहन. होलिका दहन म्हणजे जो भक्त प्रल्हाद होता, तर भक्त प्रल्हादाची जी आत्या होती, म्हणजेच तो भक्त प्रल्हाद, इथं होळीची तयारी करते मी. आणि भक्त प्रल्हादाची जी आत्या होती म्हणजे भक्त प्रल्हाद खूप मोठा असा हे भक्त होता नारायणाचा. आणि त्यांचा जो वडील होता हिरण्यकश्यपू, तर त्यांना ते आवडत नसे तर, आणि ते होते ते भक्त महादेवाचे भक्त होते. तर त्यामुळे ते नारायणाचं नाव घेऊ नको असं त्यांची इच्छा होती की त्यांचं नाव घ्यायचं नाही. तर त्यामुळे ते खूप त्रास द्यायचे भक्त प्रल्हादाला, म्हणजे कड्यावरून टाकणं किंवा हत्तीच्या पायाखाली तुडवणं किंवा त्यांना तेलामध्ये टाकणं भक्त प्रल्हादाला. तर एका वेळी असंच झालं की ज्या होलिका म्हणजे ही हिरण्यकश्यपूची बहीण होती आणि तिला जे होतं ते वरदान होतं की ती जाळामध्ये अशी अग्नीमध्ये ती जळू शकत नव्हती. तर त्यावेळी तिने काय म्हटली की मी अग्नीमध्ये जळू शकत नाही, मी भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीमध्ये बसते, असं ती त्यांनी म्हटलेलं होतं. तर ज्यावेळी अग्नी लावला आणि अग्नी लावल्याच्या नंतर होलिका मांडीवरती घेऊन बसली भक्त प्रल्हादाला, तर त्यावेळी काय झालं की नारायणाची महती, विष्णू भगवान विष्णूंची महती म्हणजेच की ती होलिका होती तीच जळून राखेमध्ये पूर्ण तिचीच राख झाली आणि भक्त प्रल्हाद होते त्यांना फक्त फुलंच तयार झाली. म्हणजे त्या ह्याच्यातून म्हणजे भक्त प्रल्हाद आहे असेच त्यांच्यात थोडं केसालासुद्धा धक्का लागला नाही, म्हणजे एवढी विष्णूंची त्यांची महती आहे. तर अशी ती होती आख्यायिका होळीची. म्हणजे त्या होळीमध्ये जे आपले जे वाईट विकार आहेत तर ते जाळायचे असतात, म्हणून ही होळी साजरी केली जाते. आणि आता काम, क्रोध, मद, मत्सर जे आपले विकार असतात तर ते होळीमध्ये जाळून टाकायचे असतात, त्यामुळं होळी पेटवायची असते असं म्हणतात, अशी आख्यायिका पण आहे. तर होळी इथं पेटवून झालेली आहे. त्याच्यानंतर रांगोळी काढून घेतली, होळी पेटवली, पूजा वगैरे करून नैवेद्य वगैरे अर्पण केला, आरती केली. तर असा होता आजचा होळीचा आपला vlog. तर मैत्रिणींनो सांगा होळीचा vlog तुम्हाला कसा वाटला. जसं आहे तसं मी शेअर करत असते, जास्त काही याच्यामध्ये ॲड करत नाही. जे रिअली आम्ही करत असतो तेच तुमच्याशी ॲड करते, म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. इथे शो कुठल्याही गोष्टीचा शो करत नाही मी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच ब्लॉग पाहायला आवडत असतील घराच्या संबंधित तुमच्या DIY म्हणा, fashion म्हणा, पूजा म्हणा, तर त्याबद्दल तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन मी व्हिडिओज घेऊन येण्याचा थोडाफार काहीतरी प्रयत्न करणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं वेगळं काहीतरी बघायला मिळणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि या अगोदरचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा वेळात वेळ काढून पाहून घ्या. तर इथे बघू शकता होळी छान अशी पेटलेली आहे, संपूर्ण गौऱ्या असल्यामुळे एकदम छान संत असे जळत आहे होळी. आणि त्याच्यानंतर बघा इथे मी आदल्या दिवशी हा फ्रॉक स्टिच केलेला होता. 1 ते 2 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक आहे, बड्डेसाठी मी स्टिच केलेला आहे. आणि याचं काही कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ बनवला नाही, आता असाच दुसरा एक मी बनवणार आहे, त्याचं कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या PS fashion या डिझायनर या चॅनलवरती अपलोड करत असते. Blouse cutting, stitching, paper cutting सगळे व्हिडिओ आपले त्या चॅनलवरती भेटून जातात. त्या चॅनललासुद्धा एकदा भेट द्या. PS fashion designer असं तुम्ही जरी सर्च केलं तरी तुम्हाला मिळून जाईल. तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या चॅनलची लिंक मी देणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन भेट घेऊ शकता आपल्या चॅनलची आणि त्यावरती रेग्युलर व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ पाहून तुम्ही घरी बसल्यासुद्धा ते शिकू शकता ब्लाऊज घरच्या घरी शिवायला. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.